आपल्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन भोसले आहेत. सचिनजी, आज नारळ या ठिकाणी फोडल्या जाणाऱ्या प्रचाराला सुरुवात करण्यात येणार आहे, काय सांगा?
आज या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे उमेदवार नाना काटे यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी या ही चिंचवडची भूमी मोरया गोसावींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि संपूर्ण शहरामध्ये चिंचवड विधानसभेमध्ये महाविकास आघाडी एकत्र या निवडणुकीला सामोरं जात असताना चिंचवड विधानसभे सभाच नव्हे तर पिंपरी चिंचवड आणि पूर्ण शहरातले सर्व मतदार एका ताकदीने सन्माननीय नानांच्या मागे उभी आहेत. आपल्याला पाहायला मिळेल की एक ऐतिहासिक विजय आम्हाला या निवडणुकीमध्ये प्राप्त होईल. या निवडणुकीला सामोरं जात असताना या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सरकार कार्यरत आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल, मिंदे गट असेल, या सर्वांनी ज्या पद्धतीचं राजकारण करतायत या देशातली जनता ते पाहतीये आणि त्याचं उत्तर या महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या या चिंचवड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही जनता मतरूपी आशीर्वाद नाना काटेंना देऊन ते दाखवून देतील की हा भ्रष्ट कारभार आणि हा उलटा कार उलटा सुलटा जो काही कारभार चाललेला आहे, गैर कायदेशीर गोष्टी ज्या काही सुरू आहेत याला फटका मारण्याचं काम या शहरातून या मोरया गोसावींच्या साक्षीने झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
मतदार कोणाच्या पाठीशी त्याचा निर्णय येत्या दोन मार्च रोजी लागणारच आहे, परंतु महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत आहे, सगळे पदाधिकारी सोबत आहेत का?
शहरातले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आमच्या सोबत आहेत, नानांच्या सोबत आहेत, महाविकास आघाडीचं काम करतील. हेतू परस्पर जाणून बुजून लोकांची दिशाभूल करण्यासाठी काही माझ्यासोबत आहेत, शिवसैनिक माझ्यासोबत आहेत, हा आव आणण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांना लक्षात येईल की मतदान त्याच्या अगोदरच सर्व शिवसैनिक हे तुम्हाला नाना काट नाना काटेंच्या पाठी ठामपणे उभे आहेत हे वेळोवेळी पाहायला मिळेल.
माजी नगरसेवक शामराव शामराव, विजयाची खात्री कितपत आहे?
शंभर टक्के विजय होणार आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाविकास आघाडीचा पहिला प्रयोग आहे पोटनिवडणुकीच्या माध्यमातून. तर नाना काटे नाना काट्यांचा विजय तो शंभर टक्के खात्री आहे आणि चांगल्या मताने नाना काटे विजय होईल. शिवसेना असन, ठाकरे गट, अजून काँग्रेस असन, राष्ट्रवादी असन, त्या महाविकास आघाडीचा पहिला प्रयोग पिंपरी चिंचवडमध्ये ह्या दणका देईन आणि बी जे पीला ह्या पिंपरी चिंचवड शहरातून मुक्त करण.
ही निवडणूक सहानुभूती की विकासाचा मुद्दा कशावर असणार आहे?
सहानुभूती वगैरे काही नाही. महाराष्ट्राची जनता जी आहे ती गेले काही दिवस जे राजकारण चालू आहे ते सर्व पाहती आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं जे उद्धव ठाकरे मान्य माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री पण होते ते त्या ज्या पद्धतीनं ते सरकार उलथवलं गेलं हे महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात आवडलेलं नाही आहे. या मुद्द्यावर देखील या मतदान होणार आहे. दुसरं म्हणजे ह्या महाराष्ट्र ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे गेली पाच वर्ष जे भाजपची इथं सत्ता होती तर इथला भ्रष्ट कारभार चिंचवडच्या जनतेने पाहिलेलं आहे, विकासाची अजिबात कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत, उलट भ्रष्टाचार मोठ्या पद्धतीने झालेला आहे. या शहराचं विकासाचं श्रेय हे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराचा विकास झालेला आहे. यांनी मात्र मागच्या पाच वर्षामध्ये निव्वळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच केलेला आहे. तर ह्या हा बदल तुम्हाला या, या यावेळी सव्वीस तारखेला जेव्हा मतदान होईल तेव्हा तुम्हाला मतपेटीतून दिसेल, निश्चितपणे दिसेल.
सचिन भाऊ, शेवटचा प्रश्न तुम्हाला घेतोय. तुम्ही भ्रष्टाचारावरती बोलताय, भारत भाजपवरती बोलताय, तुमच्याच एका सहकार्याने बंडखोरी केलेली आहे, अपक्ष उमेदवार लढतायत, काय सांगाल?
निवडणूक कशी लढायची, कोणत्या पक्षाकडून लढायची, तो प्रत्येकाचा अधिकार आहे. ते आमच्या पक्षाचे गटनेते होते, परंतु वास्तविक जर आपण पाहिलं ते पक्ष संघटनेमध्ये कधी कार्यरत नव्हते. शेवटी त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा तो अधिकार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये हा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे, हा निर्णय या जनता, शहरातली जनता कसा हाणून पाडते हे आपल्याला पाहायला मिळेल. कुठल्याही पद्धतीचा कुठलाही शिवसैनिक त्यांच्यासोबत नाही आहे. ते फक्त आव आणतायत, लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतायत.
या निवडणुकीत ते तुमच्या प्रतिस्पर्धी आहेत की नाही?
आमची लढत ही भारतीय जनता पार्टीची आहे, आमची लढत अपक्षांची नाहीच आहे. कारण की अपक्षांचे जे विचार आहेत ते या शहरातल्या जनतेने पाहिलेले आहेत. कारण त्यांना जो छुपा पाठिंबा आहे तो छुपा पाठिंबा कुणाचा आहे हे देखील या शहरातल्या जनतेच्या लक्षात येते. त्यामुळे आम्ही त्यांना फार महत्त्व देत नाही. आमची लढाई ही भारतीय जनता पार्टी विरुद्ध आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही या मैदानामध्ये चितपट केल्याशिवाय राहणार नाही.
राजेंद्र जयवंत काटे, पिंपळे सौदागर, नाना काटेंचे समर्थक म्हणून आम्ही गेले पंधरा वर्ष काम करत आहे. जे काही मागच्या वेळेस जे आम्ही पाठ आ, राहुल कडालते यांच्यातर्फे माघार घेतली होती, पण त्यांनी आमच्याकडून अशी अपेक्षा होती की त्यांनी माघार घ्यावी, पण यांनी तर घेतली नाही. त्यांनी जवळजवळ एक लाख बारा हजारचा क्लेम केलेला आहे, तो आम्ही पाठिंब्याचाच आमचाच क्लेम येतो. आणि त्यांनी आता आमने सामने आमची टक्कर त्यांच्याशी नाही आहे, आमची टक्कर बी जे पीची आहे. महाविकास आघाडीतर्फे स्वतः अजितदादा शरद पवारांनी आमचा शहाऐंशीपासून आमचा विकास केलेला आहे. पिंपळे सौदागरचा सर्वांगीण विकास, पिंपरी चिंचवड मास्तर सातबा काटे यांच्या आम्ही आरा याच्या खाली का आश्रयाखाली काम करत असताना पिंपळे सौदागरचा विकास तेव्हापासून चालू आहे.
चिंचवड जनसेवेची होणारी ही निवडणूक अपक्षाविरुद्ध नसून भारतीय जनता पार्टीविरुद्ध महाविकास आघाडीचा उमेदवार अशी होणार आहे. आपल्याला दोन तारखेला निश्चितच या ठिकाणी कोण विजय होईल हे समजणार आहे.